आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
माझ्या जर कानावर काय आलं तर तुम्हाला सुट्टी नाही, मग बघतेच तुमच्याकडे.
वाद जा, तू कशाला टेन्शन घेते का? मला गावात चवळायला लागतील, सगळ्या गावाची मला भांडण मिटवायला लागतील, तू माझ्या भांडण करायला लागली काय कळतं का ना तुला?
होय काय? बर.
जा तू, तुला काय टेन्शन घेऊ नको, मी आहे तुला देतो संध्याकाळी फोन बघा जा.
हम्म, बघते संध्याकाळी दिसल्यावर काय.
हा, मला नाही की.
हो कुठं नाही ए!
अहो, नाही की, नाही की राव, हे आपण नाही की, नाही की राव मला.
येड्या जाऊन जाय का, चांगल्या कामाला चाललोय मी, उतर.
मग असं मी येतो की मग.
झपाट्यातच पाडील का, आडवा आलाच घाण पड्याचा
अहो, रोज येणार तर मला ओढून नेताय ना, आज काय झालं?
आता माझ्या नादाला लागून लांब सर.
अहो, येतो की आपण, मला बी ते काम नाही हो दिवसभर मला बी.
लांब सर आता काय लागा, चांगल्या कामाला चाललोय, तुला कळतं का नाही काय?
चांगल्या कामाला मला बी नाही की.
नाही, तू चालत नाही तिथं, तू घर जळल माझं, लांब सर.
का? अहो, येत-
मेसेज केलाय ना?
हे मी आता अहो लय भारी केले हो का, मेसेज केला, रिप्लाय बघायचा तुम्हाला. थांबा दोन मिनिट.
मला लय बघू वाटायला लागल्या तू, मी जेवणारच नाही मग. मग फोटो नाही, व्हिडिओ कॉल लाव.
त्याचं गणित त्याची त्यालाच माहिती आहे, आपणाला काय माहिती असणार आहे हो.
चला बरं बघून या.
आता बघ जाऊया दोघं बी.
चला या की.
आता ती गेले चेलारीत कसं कसं करायचं आपण?
मला तर काय काटे थोडं दिलं कशाला आला असेल?
काय आता ते त्यालाच माहिती आहे, आपल्याला काय माहिती आहे तेव्हा.
फोनचा नाद लय वाईट नाही.
हा फोन मग त्याला सांगितलंय मगाशी, तरी तिच्या लक्षात येणार, सारखं फोनवर असते हो.
हो का? जरा थांबचाल का नाही मला सांगू दे की तर मला मला
आज थांबा, कशाला थांबायचं आहे?
अहो काय सांगायचं, आण खावा जा चला.
पुन्हा सांगायचं आता, सांगायचं असते सारखं. हा
हा ती बिचारीला वाट बघत बसले जेवायची तुमची.
पोऱ्या लागा, तुम्हाला माहित आहे लागा नो म-
चला की
आ, एवढं फोन मध्ये मग्न होयाचं ना.
एका ठोक्यातच पाडेल तुला. चिलारे गावला म्हणजे देवळात बसलो.
मग कुठून होता खरं खरं सांगायचं. जवळच बसलो आणि मी काट्यात आलो त्याचं काय?
माझ्या पायात काट बसलं त्याचं काय नाही.
तुम्ही कशाला घरापर्यंत का भांडा पेटवायला आला होय तुम्ही?
हा?
ते आधी ताण ताण करतात तुम्ही आणि त्यात लागलाय काट बसलं नाही बसलं. तुम्हाला कोण बोलवलं तुम्ही घेतो
अहो, तुमच्यावर काय तर जीव
कशाला तुझ्या साहित्य त्यांनाच खेळतो त्या.
मला तुमचं काय कळलं, मी दादाला बोलवते.
तुझा दादा काय करणार आहे मला? एका ठोक्यात पाडेल तुझ्या दादा, दादा काय घालतोय मला. उगा आपलेच आपले इथे मिटून घ्यायचं असते विन कामाचं, लगेच फोन लावून दादा बोलून घे.
नाही, मी
लागा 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 कसं आहे,
बापा लयच गोड दिसायला लागलाय.
मला काही परमिशन देणार नाही. तू बोल का तुला परमिशन तुला घेऊन संपवा
काय? अहो अजून सकाळी पेटलेलं मिटू द्या की तर काय लगेच काय?
लागा अकरा वाजता लगेच माघारी तू बोल की तर बोलू तर बघ तिला का.
तू बरी कडवडायला लागली. ज्याच्या त्याच्या घरातलं ज्याच्या त्यालाच माहिती असतं.
अगं आप्पा भाऊजी पण असं करणारच नाही.
नुसतं संशय संशय घ्यायला नाही, हे नवीनच कुठनं शिकून आले अजून.
तुम्हाला माहित आहे का?
अण्णा अण्णा आपलं काम झालं, हे काय कार्यक्रम झालाय, बाहेर जाऊन बोलू की आपण.
ऐका मी काय म्हणते ती.
हा.
आप्पा भाऊजीची सकाळी बायको मला भेटली होती.
बर हा.
ती सांगत होती, म्हणली या काय सांगू ताई तुम्हाला आमच्या नवऱ्याचं.